सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. या आरक्षण सोडतीमध्ये चार माजी महापौरांच्या सहित अनेक दिग्गज नगरसेवकांना धक्का बसला आहे. काहींना वेगळ्या गटातून किंवा वेगळ्या ग प्रभागातून निवडणूक लढवावी लागणार आहे, तर काही जणांना आपल्या जागेपासून मुकावं लागणार आहे. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. शालेय विद्यार्थिनींच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षण सोडत काढली गेली. सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर जागा असून त्यापैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा आरक्षित असून त्यापैकी सहा महिलांच्यासाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जमातीसाठी एक जागा असून अनुसूचित जमाती सर्वसाधारणसाठी ती आरक्षित आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकवीस जागा असून त्यापैकी अकरा जागा महिलांच्यासाठी आरक्षित आहेत. सर्वसाधारण पंचेचाळीस जागा असून त्यापैकी बावीस ठिकाणी महिला उमेदवार असणार आहेत. एकूण अठ्ठ्याहत्तर पैकी एकोणचाळीस ठिकाणी महिला या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहणार आहेत. आरक्षण सोडतीमध्ये माजी महापौर संगीता खोत, माजी महापौर गीता सुतार, माजी महापौर कांचन कांबळे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांना फटका बसलाय. आता त्यांना दुसऱ्या गटातून किंवा दुसऱ्या प्रभागातून निवडणूक लढवावी लागेल. तर माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी उपमहापौर विजय घाडगे, स्थायी समितीचे माजी सभापती पांडुरंग कोरे, स्थायी समितीचे माजी सभापती संजय मेंढे, स्थायी समितीच्या माजी सभापती संगीता हरगे, माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे, माजी नगरसेवक शिवा ध्रुवे, जगन्नाथ ठोकळे, योगेंद्र थोरात, सुब्राव मद्रासी, विष्णू माने, शेटजी मोहिते, तर युवा नेते श्वेतपद्म कांबळे, आकाश कांबळे, मनोज सरगर यांनाही आरक्षणाचा फटका बसलाय. यातील काही जणांना एक तर दुसऱ्या गटातून नाही तर दुसऱ्या प्रभागातून निवडणूक लढवावी लागेल, तर काही जणांना आपल्या जागेपासून मुकावं लागेल. एकंदर आरक्षण सोडतीमध्ये दिग्गज नेत्यांना फार मोठा धक्का बसलाय.